Raj Thackeray यांच्या सभेसाठी जशी मनसे कार्यकर्त्यांनी कंबर कसली त्याच पद्धतीने पोलीस सभेच्या सुरक्षेच्या दृष्टीने कामाला लागली आहे. सभास्थळी सीसीटीव्ही लावण्यात आलेत, तसंच दोन हजार पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. राज्य राखीव दलाच्या सहा तुकड्या मागवण्यात आल्यात आणि या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
एक मेला राज ठाकरेची सभा आता जवळपास होणार आहे, कारण पोलिसांनी परवानगी दिलेली आहे, अटी शर्तींसोबत परवानगी दिलेली आहे. मी या ठिकाणी सांस्कृतिक मंडळाच्या ग्राउंडवर आहे, ज्या ठिकाणी ही सभा होणार आहे आणि मनसेचे कार्यकर्ते पूर्णपणे तयारीला लागलेले आहेत. आता स्टेजचं काम जवळपास झालेलं आहे, बॅरिकेटिंग झालेलं आहे, झेंडे जवळपास साठ हजार येऊन पडलेले आहेत आणि पंधरा ते वीस हजार खुर्च्या सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. आज संध्याकाळपर्यंत हे काम पूर्णत्वास जाण्याची शक्यता मनसेला वाटते, मात्र उद्या दुपारपर्यंत हे ग्राउंड पूर्णपणे तयार असेल आणि ज्या पद्धतीनं मनसे ग्राउंडवर तयारी करते त्याच पद्धतीनं पोलिसांनी सुद्धा तयारी करून ठेवलेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी वॉच टॉवर्स पोलिसांसाठी तयार करण्यात आलेले आहेत. जवळपास सात आठ वॉच टॉवर्स आहेत दोन्ही बाजूने. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अटी शर्तींमध्ये पोलिसांनी जी लावली होती त्यामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं जे आहे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याची शर्त लावली होती, मात्र मनसेची सीसीटीव्ही लागण्याच्या आधी पोलिसांचे सीसीटीव्ही लागलेले आहेत. हा प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे सभेचा, त्या ठिकाणी दोन सीसीटीव्ही फुटेज आहे. या कॅमेऱ्यातून पूर्ण जे आहे या ग्राउंडमध्ये गर्दी कशा पद्धतीने येते किंवा कोण येते हे सगळे यामध्ये चित्रित होणार आहे. आणि हा अलीकडे लावलेला कॅमेरा जो आहे यामध्ये हा थ्री सिक्स्टी अँगलचा कॅमेरा सीसीटीव्हीचा आणि संपूर्ण ग्राउंडवर तो लक्ष ठेवेल. आणि महत्त्वाचं म्हणजे या चारही कोपऱ्यांमध्ये जे आहेत सीसीटीव्ही लावलेले आहेत आणि स्टेजवर सुद्धा मनसेचे कार्यकर्ते थोड्याच वेळात सीसीटीव्ही त्या ठिकाणी लावणार आहेत. महत्त्वाची गोष्ट अशी की राज ठाकरेंची सभेला परवानगी जरी दिली असली तरी अनेक पक्ष संघटनांचा विरोध या ठिकाणी आहे. अनेकांनी राज ठाकरेच्या सभेला विरोध केलेला आहे, त्यामुळं या सभेमध्ये काही गोंधळ होऊ नये, असामाजिक तत्व घुसू नये यासाठी प्रत्येक मैदानाचा कोपरा हा सीसीटीव्हीच्या निगराणीत असणार आहे. प्रत्येक हालचाल या ठिकाणी टिपली जाणार आहे. जवळपास दोन हजार पोलीस आणि दोन राज्य राखीव दलाच्या तुकड्या या ठिकाणी बोलवण्यात आलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे raj thackeray यांच्या आगमनापासून ही सुरक्षा या ठिकाणी लागेल, तर raj thackeray जातील तोपर्यंत ही सुरक्षा त्यांच्या सोबत असणार आहे. पोलीस सर्व बाजूने काळजी घेते आणि औरंगाबादकरांनी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news eighteen Lokmat, Aurangabad.